नमस्कार, आज आपण हे देवगड हापूस आंब्याचं आपण आंबा पोळी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 7 आंबे घेतलेले आहेत. हे देवगड हापूस आंबा आहे. रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहाच्या खाली आंबा महोत्सव भरला होता 3-4 दिवस. तिथून मी काल हे आंबे आणलेले आहेत. बघू शकता इतके गोड आंबे आहेत हे, आणि विशेष म्हणजे रिअल आंबे आहेत हे, मस्त गॅरंटी आहे आंब्याची. तर मी हे आंबे आणलेले आहेत आणि आता मी आंबा पोळी बनवणार आहे. त्यासाठी आता मी इथे आंबे स्वच्छ धुवून घेते. स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. नंतर सुती कपड्याने चांगले आपण हे धुणार आहोत आंबे. अशा नॅपकिनने आंबे आपल्याला पुसून घ्यायचे आहेत, स्वच्छ एकदम कोरडे करायचे आहेत. तुम्ही बघू शकता कसे आंबे कोरडे झालेले आहेत. आता ह्या आंब्याचं मी साल काढून घेणार आहे वरचं, आणि गर काढून घेणार आहे. आता बघा एकदम स्वच्छ केलेले आहेत मी, बघू शकता किती सुंदर आंबा आहे. अशा प्रकारे आपण साली काढून घेतलेले आहेत. आता याचे आपण तुकडे बनवणार आहोत आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. त्यासाठी एवढे साल निघाले आहे. चाकूच्या साहाय्याने मी सगळं साल काढून टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर साल काढलेलं आहे आपलं सगळं. आता मी याचे तुकडे बनवते. प्रकारे मी सगळा गर काढून घेतलेला आहे चाकूच्या साहाय्याने. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण हे मिक्सरच्या जारमध्ये टाकलेलं आहे. आता आपण बारीक करून अशा प्रकारे आता आपला गर झालेला आहे. छानसं मिक्सरला दळून घेतलेलं आहे. घट्ट पाणी टाकायचं नाही दळताना. थोड्याच वेळात आपण त्याला गॅसवर ठेवणार आहोत. आपण असं दाटसर केलेलं आहे. आता आपण हे मिश्रण गॅसवर ठेवून देऊया आणि सारखं आपल्याला हलवत राहायचे. तर एक वाटी साखर घेणार आहे, कारण आंबे खूप गोड आहेत.
एक वाटी मी साखर टाकून घेणार आहे आणि हे आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे, कारण खाली लागू द्यायचं नाही आपल्याला, असं हलवत राहायचं आहे. आपल्याला आंबा पोळी करायची. बघा, इथे ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे. सगळ्या ताटाला तूप लावल्याच्या नंतर आपले आंबा पोळी छानशी निघेल. सगळ्याला तूप लावून घेतलेलं आहे मी ताटाला. आता बघा उकळी आलेली आहे, कशी उकळी येते. गॅस बारीकच ठेवलेला आहे, छानसं बारीक गॅसवरच आपल्याला असं घट्टसर बनवून घ्यायचं आहे. अजून 5 मिनिटे मी हे असं ढवळून घेणार आहे. तर चांगली उकळी आलेली आहे, मस्त उकळी येऊन आता घट्ट पण झालेला आहे. आपण गरम गरम टाकून घेऊया ताटामध्ये. तर इथं तुम्ही बघू शकता, असं सगळं आपल्याला सगळ्या बाजूने पसरून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने मी करून घेणार आहे. अशा प्रकारे आपले आंबा पोळी झालेली आहे. आता मी हे टेरेसवर वाळवण्यासाठी ठेवत आहे. तुम्ही बघू शकता.